तीन मुली लागतील मग.
तिच्या हातात
हा, तीन मुली पाहिजे. तीन मुली हा? मग हा, तीन मुली आम्हाला द्यायच्या तिघींना.
काय?
तरच
तरच आतमध्ये. हा. काय यायचं नाही घरात? देणार ना?
बोल त्याला, आपल्याला मुलगी झाली तर आपण बाईच्या घरी देऊ, ताईच्या
देऊ झाल्यावर देऊ.
हा, आपल्याला मुलगी झाली.
घरी देऊ, तर तुम्हाला मंजूर आहे का? जर त्यांना मंजूर केली तर तुम्हाला द्यावं लागेल.
हा, आपल्याला मुलगी.
नाही नाही.
हा.
तीन तीन हा.
बोल.
बघ, आपल्याला मुलगी झाली तर आपल्याला त्यांच्या घरी द्यावं लागेल. तर तू मंजूर आहे का तुला?
हो हो मंजूर आहे.
मंजूर आहे.
हो मंजूर आहे.
नाव घ्या आता पहिलं.
नाव घ्या पहिले दोघं पण.
मी घेते पहिलं. पाहताय तेवढं घेऊन दे.
बाहेरची लाईट लाव ना, बाहेर लाईट आहे.
अं,
बाहेरची लाईट इथे बघ.
इकडे इकडे. सगळे लावा, सगळे लावा बटन. हा.
बाबासाहेबांची लेक मी उपासिका गौतम बुद्धांची, बाबासाहेबांची लेक मी उपासिका गौतम बुद्धांची, किरणरावांचे नाव घेते सून मी शेजुळे घराण्याची.
किरण, किरण, तुझा नंबर.
ताजमहाल बांधायला
थांबा थांबा थांबा.
ताजमहाल बांधायला मजूर होते कुशल. ताजमहाल बांधायला मजूर होते कुशल. पियुषाचं नाव घेतो आजच्या दिवशी स्पेशल.
थांब आता. थांब. काप ना रिबीन काप.
पियुषाच्या हातात द्या ना.
हे हा तिच्याच हातात. आणि थांबा जरा.
कलश ठेवला का?
नाही,
नाही, कलश नाही ठेवला.
स्पेशल व्हिडिओ शूटिंग आहे. प्रीती, व्हिडिओ शूटिंग आहे.
हा हा, दादा घेतायत ना.
थांब थांब. या तुम्ही जा, तुमचं झालं.
आई, चला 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 चला. ठीक आहे, चला चला, आपलं काम झालं.
आपल्याला मुली भेटल्या.
चप्पल काढावी लागेल.
नाही.
सविता नाही. हा.
बुद्ध धम्म आणि संघ.
बोला.
बोल.
बुद्ध धम्म आणि संघ
बुद्ध धम्म आणि संघ या विचाराशी निगडीत होऊन
या विचाराशी निगडीत होऊन
मी शेजुळे परिवाराच्या शेजुळे परिवारामध्ये सामील होत आहे.
मी शेजुळे परिवाराच्या परिवारामध्ये सामील होत आहे.
या शेजुळे घराण्यामध्ये माझ्या नववधूच हे शेजुळ्या शेजुळेंच्या ज्या सुना ते माझं स्वागत करत आहे.
या शेजुळे घराण्यामध्ये माझ्या नववधूचं या शेजुळेंच्या सुना माझं स्वागत सास
सुना सासा माझ्या
सासवारी
सासवा माझ्या माझ्या सासवा माझं स्वागत
सासवा सून बनतो पुन्हा.
माझं स्वागत करत आहे.
करत आहेत.
हा
आणि आम्ही तुला हे बुद्ध आणि त्याचा धम्म हा आम्ही तुला स्वाधीन करत आहोत.
धम्म
या विचाराशी तू निगडित राहून आमच्या घराशी एकनिष्ठ राहशील अशी मी आम्ही अपेक्षा करतो आणि तुला आमच्या घरामध्ये गृहप्रवेश करतो.
प्रवेश.
झालं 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 झालं.
स्पेशल सुनेला स्पेशल ट्रीटमेंट असते.
तांदूळ नाही ठेवले याच्यात थोडे. हम्म.
बॅग आहे, बॅग
तिकडे तिकडे गंगाकडे द्या. गंगा तिकडे आहे.
जागा.
येतोय तू? हा.
घ्या ना, कर ना, कर ना. ते द्या ना गंगा.
आंटी या. किरण आंटी ले. पता नाही, दिव्यासाठी दिवा होता ना इथे, त्या दिव्यासाठी.
आता परत नाव घ्यायचं प्रत्येक एकीसाठी.
नाही नाही नाही, बस आता.
ते बहिणीसाठी घेतलं.
मी सून म्हंटल एकदा, घराण्याची सून म्हणून म्हंटल.
आडवून झाला रस्ता.
किती झाले? चार.
चार.
मम्मी बाहेरच आहे.
आणि तर घे ना. स्वाती तांब्या नाही ठेवला का?
स्वाती कधी मागे असेल कुठेतरी.
हा? तांब्या नाही करायचं. तांब्या आपल्या पुढे तांब्या तांब्या.
आवाज आहे काकी.
किती झाले? झाल्या.
ती काकी मागे.
बसायला इथे बसते बसते चेअर घेऊ काय बाहेर बसते.
ती नकली आहे ना?
हो, नकलीच.
नाही म्हटलं पदर लागायला.
काकी काकी मागे एकदम.
येऊ दे, येऊ दे.
आता कोण आहे?
कोण नाही.
काकी ये ना.
आणि चला, उजवा पाय ठेव आणि आतमध्ये.
काढू ना.
सरळ पाय.
हा,
हा, बुट काढ बाहेरच.
आता लपवलं.
उजवा पाय आतमध्ये ठेव. आता कोण नाही लपवत. ते पैंजण घातले ना तिला? पैंजण नाही घातले?
नाही नाही.
का?
ते आतमध्ये ना चिकटता येते, म्हणजे अडक
अडकतात, हा.
म्हणजे बस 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 बस.
या आता घरात.
या.
चला या.
या.
चेअर टाका तिथे आणि बसा.